अवधूत चिंतन स्मरणम जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्तात्रेय भगवान की जय. जय श्रीनाथ. गुरुचरित्राच्या आजच्या पाचव्या दिवशी आपण ज्या क्रमाने या पारायणाचं जे काही एक नियोजन केलेलं आहे त्या दृष्टिकोनातून आज आपण त्याचा पुढचा विचार करणार आहोत. हा विचार आजचा अत्यंत महत्त्वाचा या दृष्टिकोनातून आहे की नेहमी मी एक उदाहरण देत असतो की एखाद्या व्यक्तीने पैसा कसा मिळवावा ही एक वेगळी कला आहे, तो मिळवलेला पैसा कसा टिकवावा ही दुसरी गोष्ट आहे, तो पुन्हा कसा वाढवावा ही तिसरी गोष्ट आहे आणि त्याचं नियोजन कसं करावं ही चौथी गोष्ट आहे. तर याच पद्धतीने शक्तीच्या संदर्भामध्ये पण आहे की आपण पाहिलं की कशा पद्धतीचं नियोजन करत करत आज आपण पाचव्या दिवशी पोहोचलेलो आहोत. तर ही जी काही आपल्या ठिकाणी संग्रहित होत असणारी जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, आज तिचा नियोजनाचा दिवस आहे. म्हणून तसा विचार केला तर आजचा दिवस आपला आपल्या दृष्टीने संकल्पाचा आहे. तुम्ही जर संसारिक असाल तर तुमचा ह्या पारायणाच्या मागचा जर जो हेतू आहे तो आज तुम्हाला डोळ्यासमोर आणायचा आहे की तुम्ही शारीरिक स्वास्थ्याचा असेल, मानसिक आरोग्य असेल किंवा आर्थिक अडचणीचा विषय असेल, काय जे तुमच्या ठिकाणी जे जे काही कोणते प्रश्न असतील ज्या दृष्टिकोनातून आपण हे पारायण करू इच्छित आहे त्या दृष्टिकोनातून आज त्याच्याकडे आपल्याला ह्या ऊर्जेचा, या शक्तिस्रोताला वळवायचा आहे, जेणेकरून ते कार्य सिद्धीत जाण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आजच्या दिवशी जे तीन अध्याय आहेत त्याच्यामध्ये आन्हिक म्हणजे कशा पद्धतीचं दिवस आचार सांगितला आहे तो, आणि नंतर शेवटी एक तिसऱ्या अडतीसव्या अध्यायामध्ये अन्नदानाविषयीचं आलेली माहिती त्याच्यामध्ये आलेली आहे. या सगळ्यांची सांगड आपण घालणारच आहोत, पण त्यात आधी आपण आपला जो क्रम आहे त्या क्रमाने जाऊन आणि मग याचा विचार करू. तर सुरुवातीला जसं मी रोज सांगत आलेलो आहे की आपल्या आसन सिद्धीच्या दृष्टीने मी जसं सांगितलं, कधी विभूती प्रोक्षण सांगितलं, कधी रुद्राक्षाचं जलसिंचन करायला सांगितलं, गोमित्र सांगितलं, तर ह्या जशा गोष्टी रोज सांगतो आहे तशा आजच्या या पाचव्या दिवशी आपल्याला जर दर्भ उपलब्ध असेल तर आपल्या आसनाखाली व्यवस्थित दर्भ घालायचा आहे. दर्भ उपलब्ध होत नसेल तर मग आपण विभूतीचा सुद्धा उपयोग त्या ठिकाणी करू शकता. विभूती थोडीशी प्रोक्षण करायची, त्याच्यावरती आसन घालायचं आणि मग आपण आपल्या पारायणाला बसणार आहोत. या पारायणाला बसताना आपल्याजवळ आजच्या दिवशी काय असावं तर त्या दृष्टिकोनातूनही काही गोष्टी आपण रोज पाहून घेतो आहोत. तर आजच्या दिवशी आपण आपल्याजवळ ज्या काही वृक्षांच्या मालिकेमध्ये आपण एक दिवशी तुळस पाहिली, एक त्याच्यानंतर औदुंबराचा पाहिला, त्याच्यानंतर बेलाच्या झाडाचा आपण हे पाहिला, किंवा मी त्याला पर्याय पण सांगत गेलो की ते जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही काय काय केलं पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून जर आज विचार केला तर आज आपल्याजवळ जे काही वृक्षाच्या दृष्टिकोनातून जे काही आहे तर या दत्ताला प्रिय असेल किंवा देवाला प्रिय असेल असं एखादं पुष्पवृक्ष ज्याला फुलं येतात अशा पद्धतीचा, मग शेवंती असेल, गुलाब असेल किंवा ज्या पद्धतीचं ऋतूच्या प्रमाणे तुमच्याजवळ उपलब्ध असेल तर एखादा असा पुष्पवृक्ष तुम्ही तुमच्याजवळ आज याच्यामध्ये ठेवा. जर तो त्या ठिकाणी उपलब्ध होत नसेल तर आपण त्या फुलाच्या त्या झाडाचं जे फूल आहे, शेवंतीचं फूल विशेष करून त्याचा उपयोग करू शकतो. याच्या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे की जसं समिधांच्या बाबतीमध्ये मी सांगितलं तर त्याच्यामध्ये जशा वेगवेगळ्या समिधा सांगितल्या तर आजच्या दिवशी एक आंबाडीची भाजी म्हणून साधारणपणे व्यंजनामध्ये जेवणामध्ये आपण वापरतो, ही आपल्याला वाळलेल्या स्वरूपामध्ये विकतसुद्धा बाहेर मिळू शकते. ही आंबाडीची भाजी जर आपल्याजवळ असेल ती कोरड्याच रूपामध्ये तर आपण ती आपल्या ही जी काही पूजेची मांडणी आहे तिथे बाजूला ही आज आंबाडीची भाजी जर ठेवाल तर त्याचं विशेष महत्त्व आणि विशेष उपयुक्तता तुम्हाला त्याच्यातून त्या सिद्ध होणार आहे. आंबाडी जर तुमच्याजवळ उपलब्ध नसेल तर जी तुमच्याजवळ समिधा आहे त्याच्यापैकी खैर किंवा पळस या दोघांपैकी एक किंवा दोघंही ठेवल्या तरी त्या ठिकाणी त्या चालणार आहे. म्हणून या समिधांचा सुद्धा तुम्ही त्या दृष्टीने विचार आणि उपयोग करू शकता. ही झाली पूजेच्या संदर्भामधली मांडणी आणि तो भाग झाला. आज आणखीन विशेष आपल्याला हे करायचं आहे की आज आपण आपल्या शक्तीचं जे काही नियोजन करणार आहोत तर त्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून काही कृती आपल्याला पारायण करण्याच्या आधी करायची आहे. त्याच्यामधला पहिला जो भाग आहे तर त्याच्यामध्ये एखादा दत्तमंत्र, जसा ओम नमो भगवते दत्तात्रयाय हा म दत्तमंत्र आहे, तर या मंत्राचा प्रयोग आपण न्यासाच्या याच्यातून करायचा. आधी पारायणाला बसण्याच्या आधी आसनावर बसल्याच्यानंतर ओम नमो भगवते दत्तात्रयाय हृदयान महा म्हणून उजवा हात आपला हृदयावर ठेवायचा. त्याच्यानंतर ओम नमो भगवत भगवते दत्तात्रयाय शीर्ष स्वाहा म्हणून डोक्यावर ठेवायचा. ओम नमो भगवते दत्तात्रयाय शिखाय ओम शेंडीला शिखेला हात लावायचा. ओम नमो भगवते दत्तात्रयाय कवचाय ओम म्हणून सर्वांगावरून हात फिरवायचा. ओम नमो भगवते दत्तात्रयाय नेत्राय ओम षट डोळ्याला स्पर्श करवायचा बोटांचा. त्याच्यानंतर ओम नमो भगवते दत्तात्रयाय अस्त्राय फट म्हणून असं या ठिकाणी ही कृती आपण या ठिकाणी करावी. हे मंत्र तुम्हाला पूजेच्या पुस्तकामध्ये सुद्धा न्यासाच्या याच्यामधून उपलब्ध होतील. असं करून जर आज आपण आपल्या पारायणाला सुरुवात करता तर त्याचा एक विशेष लाभ तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. आता एक मूलभूत प्रश्न असा आहे की हे जे काही आन्हिक आहे आणि या आन्हिकामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसं गायत्रीचं अनुष्ठान असेल, स्नान संध्या असेल, तो ब्राह्मणांचा जो काही आचार असेल, याविषयीची विस्तृत माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. आणि आज आपण जर आपलं गतिमान जीवन आणि या बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर हे सगळं आपल्याला प्रत्यक्षात करता येणं संभवतही नाही किंवा ते शक्य होत नाही. अशा वेळेला याचा विचार आपण काय कराल आणि असं का सांगितलेलं आहे, याच्या मागचं प्रामुख्याने जर काही कारण असेल तर ते मी आधीच उद्धृत केलेलं आहे की जी शक्ती आहे त्या शक्तीचा एक विनियोग आहे, तो विनियोग योग्य पद्धतीने व्हावा असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी आपला आचार धर्म महत्त्वाचा ठरतो. मग आपण जर आता एकविसव्या शतकात आहोत आणि हे लिहिलं गेलं ज्या वेळेला आहे त्यावेळचा समाज, त्यावेळची स्थिती लक्षात घेता आपण याचा असा विचार केला पाहिजे की आपल्या खानपानामध्ये पिझ्झा आहे, बर्गर आहे, मंचुरियन आहे किंवा जे जे काही पदार्थ आपण बाहेरचे आणून खातो ज्याच्याचा ज्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि मग डॉक्टर आपल्याला सांगतात की तुम्ही डाएट प्लॅन करा, तुम्ही वजन कमी करा, तुम्ही अशा पद्धतीच्या भाज्या खा. मग ह्या सगळ्यानंतर ज्या गोष्टी कराव्या लागतात तर याचा अर्थ पुन्हा आपल्याला त्याच आचारावर यावं लागते ज्याच्यापासून आपण लांब पळण्याचा प्रयत्न करतो आहोत. म्हणून ह्या गोष्टीचा महत्त्व आधी लक्षात घ्या की ज्याचे शरीरावर मनावर विपरीत परिणाम होतात अशा पदार्थांपासून आपल्याला दूर राहून आपल्या शरीर स्वास्थ्याच्या, मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीने जे उपयुक्त आहेत त्याच कृती आपण आपल्या जीवनामध्ये जर अंगीकारल्या तर त्या नेहमीसाठी आपल्यासाठी उपयुक्त होऊ शकतात. जसं उशिरा झोपणे, उशिरा उठणे, जेवणाचे टाईम टेबल नसणे, खानपानाचे प्रकार, आहार विहार, आचार विचार या सगळ्या सूत्र बिघडल्या कारणामुळे आपण ज्या याच्यामध्ये सांगतो आहे जातो आहोत तर त्या ठिकाणी ग्रंथ आपल्याला आपली आचारसंहिता आणि आपल्या जीवनाची जीवनशैली कशी असली पाहिजे जर आपल्याला काही उत्तम कार्य करायचं आहे आणि आप त्या शक्तीचा नीट उपयोग करून ती फलश्रुती प्राप्त करायची आहे तर त्याच्यासाठी हे किती महत्त्वाचं आहे या दृष्टिकोनातून विचार करून आपण आपला आचार त्या ठिकाणी विचार करून नीट व्यवस्थित करून घ्यावा, हा या ग्रंथाचा आग्रह आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेला एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त करायची आहे, प्राप्त करतो आपण, तर आपला स्वभाव कसा असतो की आपल्याजवळ जर काही व्यवस्थित धन असेल तर आपण थोडाफार मंदिरामध्ये असेल, एखाद्या सामाजिक संस्थेमध्ये असेल, कुठेतरी दानधर्म करत असतो. पण आपल्या हेतूच्या सिद्धीसाठी आजच्या दिवशी आपण जर संकल्प केला की ह्या पारायण पूर्ण झाल्याच्या नंतर याचं जे मी उद्यापन करेल तर मी अन्नदानाच्या रूपाने खूप जास्ती मोठं महत्त्व त्या गोष्टीला देईल आणि त्या दृष्टीने गोरगरीब असतील, ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांना अन्न देण्याची हे असेल तर तो संकल्प तुम्ही आजच्या दिवशी निश्चित करा. त्याच्यानंतर थंडीचे दिवस आहे, अशा वेळेला उबदार कपडे असतील, शाल असेल, स्वेटर असेल, टोपी असेल, अशा अपंग, गोरगरीब, वयोवृद्ध लोकांना, आजारी माणसांना जर आपण आपल्याकडून ते प्रदान करत असाल तर मला वाटते की आपण गुरुचरित्राचा योग्य अर्थ लावून त्याचा योग्य उपयोग करतो आहोत, हा त्याचा खऱ्या अर्थाने अर्थ होणार आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून याच्याकडे जर पाहिलं तर ही जी काही ऊर्जा आपल्याला जी प्राप्त होते आणि ज्या दिशेने आपण या ठिकाणी जातो आहोत त्या दृष्टीने याचा खरंच उपयोग होणार आहे. हा झाला प्रापंचिक दृष्टिकोनातून विचार. जे आध्यात्मिक पारमार्थिक दृष्टिकोनातून विचार करतात आहे तर त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा हाच विचार आहे की ही जी काही दत्त ऊर्जा आपल्या याच्यामध्ये निर्माण झालेली आहे, जी जिच्यामुळे आपली सुषुम्ना प्रवाहित होते आहे. आपण काल पाहिलं की आज्ञाचक्राच्या ठिकाणी हा जो काही प्रवास त्याचा काही होतो आहे, तर ह्या दृष्टिकोनातून आपल्याला सद्गुरूची कृपा व्हावी आणि <clears throat> ते पावित्र्य त्या ठिकाणी टिकून राहावं या दृष्टिकोनातून आपला जो वावर आहे, जसं एखाद्या दुधासारख्या पवित्र वस्तूला जर अपवित्र वस्तूचा संपर्क जर झाला तर ते दूध जसं फाटून जाते, नासून जाते, त्याचा जसा काही प्रकार घडतो त्याच प्रकाराने आपल्या आतमध्ये आलेली ही जी जी हे जे काही पावित्र्य आहे, ही जी काही ऊर्जा आहे, याला वेगळा कुठल्या प्रकारचा संसर्ग होऊ नये या दृष्टिकोनातून साधकाने या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जेणेकरून तो साधनेचा त्यांचा प्रवास अतिशय उत्तम रीतीने या ठिकाणी होणार आहे. आणि इथेच ते स्थान आहे की षटचक्राच्या नंतर आपण आज्ञाचक्रावर जेव्हा पोहोचतो तर तो साधकाला स्वतः पोहोचायचा असते. मात्र इथून त्या आचारधर्माचा जर योग्य पालन केला असेल तर इथून पुढचे जे सहा चक्र आहेत, ज्याच्यामध्ये श्रीहाट आहे, गोल्हाट आहे वगैरे ज्या चक्रांचं वर्णन योगशास्त्राने केलेलं आहे आणि मुळात सहस्रार चक्राच्या ठिकाणी असलेलं जे शिवतत्व आहे या शक्तीचा आणि त्या शिवाचं जे काही मिलन त्या ठिकाणी व्हायचं आहे या दृष्टीने ह्या स्थानापर्यंत आल्यावर इथे सद्गुरूची भेट आहे आणि सद्गुरू कृपेची प्राप्ती आहे आणि मग सद्गुरू आपल्यासोबतच शिष्याला तिथपर्यंत घेऊन जाऊन आणि त्या ठिकाणी त्याचं तादात्म्य त्या शिवतत्वाशी करून देत असतात. आणि अशा दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं असल्याकारणामुळे साधकासाठीही आणि संसारिक माणसासाठी सुद्धा त्याच्या आधीव्याधी आणि सगळ्या प्रापंचिक अडचणीतून दूर होण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचा असा हा पाचवा दिवस असल्याकारणामुळे याचा निश्चितच आपण सांगितलेल्या साधनेप्रमाणे शुचिर्भूततेने आणि व्रतस्थ राहून जर आपण या पारायणास केलं तर निश्चितच आपल्याला ही दत्तकृपा आणि आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशी कृपा आपणास प्राप्त हो अशी गुरु दत्तात्रयाच्या चरणी प्रार्थना करून इथे थांबतो. अवधूत चिंतन स्मरणम जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय. जय श्रीनाथ.